माझे भाषणाचे नाव आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग व माझ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब यांच्या विषयी चार शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. त्यांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी महू या गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर असे होते. त्यांना हरिजनांच्या उद्धारासाठी अपार कष्ट केले. भारतीय राज्यघटनेचे काम केले. उत्तम प्रकारे पार पाडले. त्यांना भारतरत्न हा किताब देण्यात आला. एवढे बोलून मी माझे भाषण संपविते. जय हिंद, जय महाराष्ट्र.